मैं उस देश का नागरिक हूँ जिसके होठों में गंगा और हाथों में तिरंगा है. मैं उस देश का नागरिक हूँ जहाँ छत्रपति शिवाजी महाराज और सम्राट अशोक जैसा राजा था. मैं उस देश का नागरिक हूँ जहाँ हर 25 मील पर रंग, पहनावा, मजहब बदलता है. मैं उस देश का नागरिक हूँ जहाँ डाल डाल पर चिड़िया को पाया जाता था. हाँ, वो मेरा देश भारत कहलाता है, वो मेरा देश भारत कहलाता है. नमस्कार. मी आज प्रजासत्ताक दिनाबद्दल भाषण करण्यासाठी आपल्यासमोर उभा आहे. 15 ऑगस्ट 1947 या दिवशी भारतीय स्वातंत्र्याची पहाट झाली. 150 वर्षांच्या गुलामगिरीतून भारतीयांना स्वातंत्र्य मिळाले. हे स्वातंत्र्य टिकवून ठेवणे व देशाचा राज्यकारभार सुरळीतपणे चालवणे हे आव्हान आपल्या देशासमोर होते. अशावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अनेक देशांच्या राज्यघटनांचा अभ्यास करून अनेक जाती, धर्म, भाषा, संस्कृती इत्यादीमध्ये विविधता असणाऱ्या भारत देशाची राज्यघटना लिहिली व ही राज्यघटना 26 जानेवारी 1950 दिवशी अंमलात आली. या दिवसापासून आपला देश प्रजासत्ताक देश बनला. भारताला सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि लोकशाही प्रजासत्ताक बनविण्यासाठी अथक परिश्रम करणाऱ्या आपल्या स्वातंत्र्य सैनिकांनी आणि नेत्यांनी केलेल्या बलिदानाचे स्मरण करून हा दिवस आनंदाने आणि उत्साहाने साजरा करूया. चला करूया या संविधानाचा आदर आज, चला करूया या संविधानाचा आदर आज, ज्यांनी दिला आपणास जगण्याचा, शिकण्याचा अधिकार, जगण्याचा, शिकण्याचा अधिकार. सर्वांना पुन्हा एकदा प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.